म्हणायचंय सर? तुमचं नाव सांगायचंय, तुम्ही कोण आहात, तुमचे कोच कोण आहेत?
माझे नाव राजेंद्र अ, जगन्नाथ कुटवड. मी भोर तालुक्यातील हाते बुद्रुक या गावात राहतो. माझे कोच आपल्या कॉलेजचे महागुरु Kishor Limbare sir, Sonali madam, Nirmala Bhosale madam, Asha Shankar madam, अ, Dattatray Kolte sir, Deepali Kolte madam, Gaikwad sir हे आहेत.
वाव, ऑल ग्रेट कोचेस आहेत सर तुमचे. सर, किती दिवसापूर्वी आपली आरोग्य फॅमिली जॉईन केली आणि कुठल्यासाठी जॉईन केली?
मला आता अ, सहा महिने होतील, सहा महिने होतील कॉल जॉईन करून. मी मा- माझ्या मेंदूला रक्त पुरवठा कमी होत होता म्हणून केली होती.
ओके, सहा महिने झालेले आहेत सरांना. आणि मेंदूला रक्तपुरवठा का कमी होत होता सर? काय अशी घटना घडली होती तुमच्या आयुष्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला हा हेल्थ इश्यू सुरू झाला होता?
मी मी आठ वर्षापूर्वी कामावर जात असताना आहे ना, बाईकवरून स्लिप झालो होतो. त्यावेळेस माझ्या डोक्याला मुका मार लागला होता. तर मी डॉक्टर गेलो होतो, तर एका डॉक्टरने मला सांगितलं होतं, म्हणजे B S M S doctor आहे, सांगितलं होतं तुमचं वजन कमी करा, पण प्रॉब्लेम काय येणार नाही. पण न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर गेलो आणि त्यांनी मला एम आर आय करायला सांगितलं आणि त्यांना एम आर आय मी केला. तर आणि एम आर आय केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं अं, तुमच्या मेंदूला रक्त पुरवठा कमी होते. मग त्यांनी माझ्या हातपाय पायाला इंजेक्शन चालू केले, वर्ष वर्षभर इंजेक्शन. त्यामुळे माझ्या पा- हातातले पायातले पूर्ण ताकद गेली इंजेक्शन.
ओके.
पण फरक पडला नाही.
ओके, तर पाहू शकता आठ वर्षापूर्वी सरांचा ऍक्सिडेंट झालेला होता, मार लागलेला होता डोक्याला आणि त्याच्यामुळे रक्त पुरवठा कमी होत होता आणि रक्त पुरवठा कमी झाल्यामुळे जे ट्रीटमेंट केली डॉक्टरांनी, त्याच्यामुळे त्यांचे हात काम करणं बंद झालं होतं, पाय काम करणं बंद झालं होतं, म्हणजे पूर्ण बॉडी एका जागेवरती सर <clears throat> झोपून होते. सर, सहा महिन्यामध्ये काय तुमचा रिझल्ट आलेला आहे आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यानंतर? सहा महिन्यात काय चेंजेस झालेत?
सामान्य म्हणजे मी दोन दोन तीन महिने बसून व्यायाम केला. दोन महिने मी I D आलो होतो. आता मी त्याला उभं राहून व्यायाम करतोय. तर पहिले सुरुवातीला अं, म्हणजे उभं राहता भिंतीमध्ये आणि माझ्या- मी जे उभं राहतो पाय त्यात दोन फुटाचं अंतर होतं, आता अर्धा फुटाचं अंतर आहे. व्यायाम करताना अर्धा फुटाचं अंतरावर व्यायाम करतो. भिंतीपासून आणि आपण माई जे उभं राहतो ना पाय, ते अंतर कमी झालं. दोन फुटावर अर्ध्या फुटावर आले.
ओके. पाहू शकता सरांमध्ये सहा महिन्यामध्ये झालेले बदल आहेत. जो की आठ वर्षापूर्वीपासून जो सरांचा त्रास होता तो सहा महिन्यामध्ये इथपर्यंत क्लिअर झालेला आहे. सर, असं काय बदल केला तुम्ही तुमच्या जीवनशैली, त्यामुळे तुम्हाला असा रिझल्ट आलाय?
ते सकस संतुलित आहार घेतला. आणि डाएटमध्ये फक्त चारच गोष्टी मी बंद केला. बाकी जंक फूड वगैरे बाकी काहीच खात नव्हतो. फक्त भाजी भाकरी खायचो, खातोय.
ओके. डाएट फॉलो केलेला आहे सरांनी आणि जगातला नंबर वनचा सकस संतुलित आहार घेत आहेत सर आणि खूप सुंदर सरांचा रिझल्ट आलेला आहे. तर अजून थोडे दिवस सातत्य ठेवायचं आहे, कारण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीचं बॉडी स्ट्रक्चर हे वेगवेगळं असतं आणि आता थोडेसे थंडीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे रिझल्ट आपल्याला हवा तसा येण्यासाठी खूप सारे चॅलेंजेस येत असतात, पण कोचला मात्र प्रॉपर फॉलो करायचा आहे प्रत्येक व्यक्तीने. आणि सर, तुम्हाला हवा तसा रिझल्ट येण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आम्हा सगळ्यांकडून आणि जे ग्रेट पर्सन आहेत अं, त्यांच्याकडून खूप सारे शुभ आशीर्वाद तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या मनासारखा रिझल्ट येण्यासाठी. तर तुम्हाला आतापर्यंत जो रिझल्ट आलेला आहे यासाठी thank you म्हणाल?
मी माझ्या पत्नीला आणि कोचेसला आणि शेअरिंग करणाऱ्या कोचेस यांना thank you. आणि संतुलित आहार.
येस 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 खूप छान. काय संदेश द्याल परिवारातील लोकांना?
रोज स्वतःच्या आरोग्यासाठी एक तास वर्कआउट आणि एक ग्लास सकस संतुलित आहार घेतला पाहिजे.
येस, खूप छान संदेश दिलेला आहे सरांनी. सर ते फॉलो करतायत त्यामुळे त्यांना छान असा रिझल्ट आलेला आहे, तेच आपल्याला फॉलो करायला सांगतायत. सर, खूप छान रिझल्ट आहे तुमचा, खूप प्रेरणादायी असा रिझल्ट आहे आणि अ, नक्कीच तुमच्या अनुभवामधून खूप सारं शिकायला मिळत असतं की तुमचे एवढे हेल्थ इश्यू असून सुद्धा तुम्ही रोज वर्कआउट करतात. अ, जेव्हा स्पॉटलाईटला घेण्यात येतं तुम्हाला तेव्हा असं कौतुक वाटतं की आपले सगळ्या काही ऍक्टिव्हिटी करू शकतो तरी सुद्धा काही लोक वर्कआउटला महत्त्व देत नाहीत, तेवढं महत्त्व तुम्ही वर्कआउटला देताय, डाएटला देताय, सकस संतुलित आहाराला देताय. खूप सुंदर रिझल्ट आहे सर तुमचा आणि पुन्हा पंधरा वीस दिवसाने जसं तुम्हाला स्वतःमध्ये चेंजेस वाटतील तसं तुमचा रिझल्ट. सर, आज तुम्ही तुमचा रिझल्ट शेअर केला त्यासाठी thank you.
पेक्षा आता हत्ती गेला आणि शेपूट राहिली फक्त.
<laughs> वाव, ते सुद्धा लवकरात लवकर क्लिअर क्लिअर होणार आहे सर. ओके.
Thank you sir.
Thank you madam.
तर नेक्स्ट जाऊयात आपण आणि सर पंधरा वीस दिवसांनी जसं तुम्हाला तुमच्यामध्ये बदल वाटेल तसा रिझल्ट शेअर करायचा आहे तुमचा, कारण तुमचा एक रिझल्ट सगळ्या आपल्या आरोग्य फॅमिलीतील सदस्यांसाठी एक प्रेरणादायी असा रिझल्ट आहे. त्यामुळे तुमचा रिझल्ट वारंवार पंधरा वीस दिवसांनी शेअर करायचा आहे सर. ओके, तर नेक्स्ट जाऊयात आपण.